ज्यांचं कामं योग्य झाली त्यांना म्हणजे गुड, चांगलं केलं. ज्यांनी कामं नाही केली त्यांच्यावर थोडे चिडले. आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एक पक्ष आहे, त्या पक्षाचे सर्वे सर्वा कुटुंब प्रमुख हे माननीय राजसाहेब ठाकरे आहेत. जर त्यांच्या मनाप्रमाणे काही घडलं नाही तर ते तुमचा माझा कुणाचाही कान धरू शकतात, तो त्यांचा अधिकार आहे. हे सगळं सुरू असताना एकदम त्यांचं लक्ष गेलं माझ्याकडे. अरे म्हणले काय रे, काय करतोयस? म्हणलं काय नाही. काय फोटो मी बघितला, म्हणलं हा ते आहे. आता म्हणलं आहे. काय म्हणाले, अरे तुमचं चाललंय, झालं. एवढं इतकं साधं संभाषण होतं ते.
राज ठाकरे सध्या पुणे दौऱ्यावरती आहेत आणि त्यांनी पुण्यामध्ये पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती. या बैठकीनंतरनं राज ठाकरेंनी पिट्याभाईंना कानपिचक्या दिल्याची चर्चा आहे, त्यांना समजावण्याची चर्चा आहे. नेमकं काय घडलंय, आपण आपल्या बरोबर स्वतः पिट्याभाई आहेत, रमेशभाई परदेशी आहेत ज्यांना पिट्याभाई म्हणतात. भाई, काय नेमकं घडलं, नेमकं तुमच्याबद्दलची ही चर्चा आहे की तुम्हाला कानपिचक्या दिली?
अहो कुणी दिल्या कान पिचक्या, काय विषय म्हणजे आम्हाला कान पिचक्या असं काही नाही विषय. कान पिचक्या आमच्या पक्षाची ही बैठक होती शाखाध्यक्षांची, जी नियमाने बैठक होती त्याच्यातली रुटीनमधली ही बैठक होती, ती बैठक झाली. ज्यांच्याकडे ज्या ज्या जबाबदाऱ्या होत्या त्या जबाबदाऱ्या कशा कशा पद्धतीने कशा कशा करायच्या पूर्ण याविषयी साहेबांनी एक आढावा घेतला. ज्यांचं कामं योग्य झाली त्यांना म्हणजे गुड, चांगलं केलं. ज्यांनी कामं नाही केली त्यांच्यावर थोडे चिडले. आता ते कुटुंब प्रमुख आहेत आमचे, तर ते त्यां हे करणार ना की जर का काम त्यांच्या पद्धतीने होत नसेल, कारण आता निवडणुका आहेत, निवडणुकांना सामोरं जायचं. आणि ही बैठक जी होती ती बी एल ओ याद्यांवर काम करायच्यासाठी होती आणि अतिशय अंतर्गत आणि आमच्या काही मोजक्याच पदाधिकाऱ्यांची ही बैठक होती. मुळात त्या बैठकीमध्ये फोन अलाउड नव्हते, काही नव्हतं. तर हे कानपिचक्या दिल्या किंवा हे दिलं, हे असं बाहेर आलंच कसं काय? मुळात असं काही साहेब बोललेच नाहीत.
पण नेमकं बोलणं काय झालं? तुमचा फोटो संघाच्या पथसंचलनातला आहे असं बोललं गेलं आणि त्या फोटोवरून तुम्हाला बोलल्याचं सांगण्यात येतंय.
हा म्हणजे तो साहेबांचा जो मुश्किल स्वभाव आहे त्या अशो यांनी ते झालं की हे सगळं सुरू असताना एकदम त्यांचं लक्ष गेलं माझ्याकडे. अरे म्हणलं काय रे, काय करतोयस? म्हणलं काय नाही. काय फोटो मी बघितला, म्हणलं हा ते आहे. आता म्हणलं आहे. काय म्हणाले, अरे तुमचं चाललंय, झालं. एवढं इतकं साधं संभाषण होतं ते. आता तो फोटो माझा संघाचा आहे तर मी हे कधी लपवलेलं नाही, कारण माझ्या संस्काराचा भाग येतो तेव्हा मी लहानपणापासून ते करतोच. परंतु मी यांच्याशी साहेबांशी <clears throat> आपल्या हे पक्ष स्थापनेच्या आधीपासून संबंधित हे काम करतोय. शिवसेना, त्याच्यानंतर मग महाराष्ट्र नवनिर्माण सेना, ते आज अठरा वर्ष एकोणीस वीस वर्ष झाली मी काम करतोय. त्यामुळे कुठेही तो तो फोटो संघ काही हे आडवं आलं नाही. आणि असं काही ते बोलले नाही की ते इकडं तिकडं, असं मी ऐकलं आता तर तसं नाही.
हा, ते बोलण्यात येतंय की ते एका ठिकाणी कुठल्या तरी काम करा असं म्हणते.
अहो ऐका ना, मा मूळ काय आहे, आता संघ पक्ष आहे का?
आता तुम्हाला मुळात हा बेसिकली हा फरक लक्षात घेणार, संघ ही एक स्वयंसेवी संस्था आहे की नाही, जिथे बरोबर आहे की नाही, जिथे संस्कार म्हणा, मदत कार्य म्हणा, पुनर्वसन कार्य म्हणा, देशप्रेम असेल, ह्या सगळ्या धर्म असेल, ह्या सगळ्या गोष्टी तिथं सांगितल्या जातात. तर तो संघटना तो पक्ष नाही आहे ना. पण आम्ही ॲक्टिव्हली पक्षात काम करतो आणि आज तागायत मला नाही वाटत कुठल्या <clears throat> संघाचा आहे म्हणून त्यांनी एकाच पक्षात स्पेसिफिक काम केलं पाहिजे की असं आज तागायत कुठं नाही आलं. आणि तसं साहेबही काही बोलले नाहीत, नाही तर मग अठरा वर्ष झाली काय त्यांना माहितीच आहे की माझ्याबद्दल.
बरोबर. नाही, आणखी एक प्रश्न म्हणजे की या बैठकीमध्ये पदाधिकाऱ्यांना कामाच्या स्वरूपामध्ये जे काही तुम्ही काम केलेलं आहे त्यामुळे तंबी न न केल्यामुळे तंबी दिल्याचं सुद्धा सांगण्यात येतंय. नेमकं काय बोलणं झालं? पदाधिकाऱ्यांना काही तंबी दिली?
नाही भाऊ, हे बघ आता काय होतं, तुम्ही एक पत्रकार म्हणून मला ते जे शब्द प्रयोग करताय ना, तंबी, कान पिचक्या, तर आता काय आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एक पक्ष आहे. त्या पक्षाचे सर्वे सर्वा कुटुंब प्रमुख हे माननीय राजसाहेब ठाकरे आहेत. जर त्यांच्या मनाप्रमाणे काही घडलं नाही तर ते तुमचा माझा कुणाचाही कान धरू शकतात, तो त्यांचा अधिकार आहे. त्याच अधिकारवाणीने त्यांनी चार गोष्टी सांगितल्या, पण त्या पक्ष हिताच्या आणि पुढे निवडणुका ज्या येणार आहेत त्या अनुषंगाने होत्या, त्याच्यात मला काही गैर नाही वाटत.
म्हणजे समजावलं की या या पद्धतीने काम करा.
हो, म्हणजे अग्रेसिव्हली समजवलं असंच झालं पाहिजे काम. त्यांची जी भाषा आहे ज्याला आपण ठाकरे शैली म्हणतो, त्या भाषेत सांगितलं काम हे असं असं झालं पाहिजे, तसं तसं, बस, मग तो त्यांचा अधिकार आहे.
नक्कीच. तर हे होते रमेश परदेशी आणि या सगळ्या बैठकीमध्ये मला कुठल्याही प्रकारचं दाबदडपण दिलं गेलेलं नाही, तर समजावण्यात आलेलं आहे की तुम्ही योग्य पद्धतीने काम करा आणि त्या पद्धतीने तुम्ही काम जर केलं तर आपण निवडणुकांना चांगल्या प्रकारे समोर जाऊ शकू, अशा प्रकारचं सांगितल्याचं रमेश परदेशी यांनी प्रतिक्रिया दिली आहे. NavaRashtraसाठी निखिल सुक्रे, पुणे.